नमस्कार शेतकरी मित्रांनो, अ, मी Pradeep Suryavanshi, I P L biological limited यांच्या वतीने स संवाद साधतोय. अ, शेतकरी मित्रांनो, आज आपण नाशिक जिल्ह्यातील अ, दुगाव म्हणजे गिरणाऱ्याजवळचं दुगाव या गावात आलोय. अ, आपण अ, शेतकरी बांधवांच्या अ, टोमॅटोच्या प्लॉटवरती आलोय. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, दादा, तुमचा परिचय, नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा.
अशोक कारभारी बोराडे, मुक्काम पोस्ट दुगाव, तालुका जिल्हा नाशिक.
अ, दादांनी एक आठ दिवसापूर्वी आपले I P L बायोलॉजिकलचं व्हॅम व्हॅम आणि फाय जी ड्रीपद्वारे सोडलं होतं. तर दादा, अ, किती दिवस झाले तुम्हाला हे सोडून?
आता पाच सहा दिवस झाले.
बरं. अ, सोडल्याच्या आधी तुम्हाला काय अडचण होती आणि सोडल्यानंतर तुम्हाला काय फायदा जाणवला?
आम्हाला आहे ना, झाडाला मुळं वरती आले होते ना, ते स्टॉप झाले आणि खालून मुळं जास्त आले आणि झाडात फुटव्यांची संख्या वाढायला सुरुवात झालेली आहे. पानांची जाडी बी वाढलेली आहे आणि ग्रोथ चांगली आहे झाडांना.
बरोबर. अ, बघा शेतकरी मित्रांनो, अ, दादां त्यांचा प्रॉब्लेम असा होता की अ, पावसाळी वातावरणामुळे अ, ज्या अ, झाडांच्या खालच्या ज्या मुळ्या होत्या जमिनीमधल्या, त्या ब्लॉक होऊन अ, झाडाच्या वरती मुळ्या चालू होऊन गेल्या होत्या. त्याच्यामुळे जे अन्नद्रव्य होतं ते नत्राचं प्रमाण वाढून गेलं होतं आणि अन्नद्रव्याचा हा कमतरता जाणवायला लागली होती. तर दादांनी आपलं फाय जी आणि व्हॅम एच डी हे प्रोडक्ट वापरलं आणि त्यांना समाधानकारक रिझल्ट जाणवला. तर शेतकरी बांधवांनी आपला अ, टोमॅटो प्लॉटवरती व्हॅम I P L बायोलॉजिकलचं व्हॅम एच डी आणि फाय जी हे शंभर टक्के वापरा. धन्यवाद.